Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष श्यामकांत सनेर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तब्बल तीस वर्ष एकाच पक्षाशी बांधील राहून पक्षासाठी निष्ठेने काम करणारा त्यांच्यासारखा नेता पक्षाला सोडून जातो याचं दुःख काँग्रेसला वाटायला हवं किंवा चिडून का होईना काँग्रेसच्या पुन्हा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर टीका करायला हवी होती. परंतु इथे वेगळेच घडताना दिसते. सनेर यांच्या प्रवेशावर काँग्रेसचे कुणीही बोलायला तयार नाहीत. त्यांच्या दृष्टीने सनेर हे आधीच पक्षातून निलंबित आहेत. मात्र सनेर यांच्या काँग्रेस सोडण्याचे खरे दुःख त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील काही नेत्यांना झाल्याचे दिसते. कारण सनेर हे प्रवेश करून शिंदखेड्यातही पोहोचले नाही तोवर संदीप बेडसे यांची प्रतिक्रिया आली. त्यांनी सनेर यांच्यावर आरोप करीत मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनानेच ते राष्ट्रवादीत गेल्याचे सांगत जिथे सत्ता तिथे सनेर असा आरोपही केला. तर इतर पदाधिकाऱ्यांनीही सनेर यांच्यावर टीका चालवली आहे. खरे तर शिंदखेडा तालुक्यात मंत्री जयकुमार रावल यांचे मोठे प्रस्थ आहे. सलग पाचव्यांदा ते विजयी झाले आहेत. सत्तेत असलेल्या आणि दुसऱ्यांदा मंत्रिपद मिळालेल्या रावलांना टक्कर देणे इतके सोपे नाही. केवळ निवडणूक लढण्यापुरते तर नाहीच नाही. तरीही तब्बल तीस वर्ष शिंदखेडा मतदारसंघात घट्ट पाय रोवून प्रस्थापितांच्या विरोधात सातत्याने लढत राहणे हे देखील सोपे नाही. त्यातल्या त्यात अपयश आणि अवमान पचवून देखील संघर्षच करावा लागतो, हे त्याहूनही अवघड आहे. आणि ही भूमिका श्यामकांत सनेर यांच्या वाट्याला आली. भूमिपुत्र, शेतकऱ्यांचा मुलगा म्हणून त्यांनी समाजकारण आणि राजकारणाला सुरुवात केली. त्यांच्या नेतृत्वात आणि आक्रमक शैलीत उद्याचा नेता दिसू लागला. म्हणूनच शिंदखेडा तालुक्याची जनताही त्यांच्या मागे संघटित होऊ लागली. कार्यकर्त्यांच्या बळावर त्यांनी सन दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा तालुक्यातून विधानसभेची निवडणूक लढवली. मात्र राजकीय छक्के पंजे माहीत नसलेल्या आणि सरळ मार्गाने निवडणूक लढवणाऱ्या या युवा नेत्याचा या निवडणुकीत पराभव झाला. मात्र समर्थकांची त्यांना चांगली साथ मिळाली होती. पुन्हा दोन हजार चौदा मध्ये त्यांनी उमेदवारी मागितली, परंतु राजकारणात नव्याने दाखल झालेल्या संदीप बेडसे यांनी आपले मंत्रालयीन हितसंबंध वापरून तिकीट मिळवले. आघाडीचा धर्म पाळत श्यामकांत सनेर यांनी बेडसे यांचे निष्ठेने काम केले. आपल्यालाही केव्हा तरी संधी मिळायला हवी म्हणून पुन्हा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत सनेर यांनी उमेदवारीची मागणी केली आणि पुढच्या वेळी तुम्हाला नक्की अशी वरिष्ठांनी त्यांची समजूत घालीत त्यांना त्याही वेळेस शांत केले. आता मात्र अन्याय सहन करायचा नाही असा ठाम निर्धार करून यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पुन्हा सनदशीर मार्गाने उमेदवारीची मागणी केली. नेत्यांकडे चकरा मारल्या, परंतु दीर्घ विश्रांतीनंतर पुन्हा अचानक राजकारणात आलेल्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना धुळे लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देऊन सनेर यांचा आवाज दाबण्यात आला.
आता मात्र थांबायचे नाही. गेली अनेक वर्षे निष्ठेने काम करूनही पदरी निराशाच येत असेल तर परिणामांची पर्वा न करता लढायचे, स्वाभिमान राखण्यासाठी लढायचेच असा ठाम निर्धार सनेर यांनी केला आणि विधानसभेत बंडाचे निशाण फडकावले. मात्र विरोधकांपेक्षा स्वपक्षीय आणि मित्रपक्षीयांनीच सनेर यांच्यावर आरोप केलेत. मंत्री रावलांचे हस्तक असल्याची टीका देखील केली. या तालुक्यात रावलांचे खरे विरोधक कोण हे जनतेला ठाऊक आहे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत उमेदवारी करणारे संदीप बेडसे शेवटचे पाच दिवस गायब का झालेत, not reachable का झाले, कोणाला मॅनेज झाले हे जनता उघडपणे बोलते. डॉक्टर हेमंत देशमुखांनी रावल विरोधक असल्याचे भासवत कुटुंबियांसह रावलांचाच प्रचार केला. इतकेच नव्हे तर स्वतःच्या घरावर रावलांचे बॅनर लावले. भाजपाच्या बॅनरवर रावलांसोबत डॉक्टर देशमुखही झळकले. याला विरोध म्हणावा काय? आता तर डॉक्टर देशमुखांनी राजकीय संन्यास घेतला असतानाही गळ्यात राष्ट्रवादीचा पट्टा टाकून फोटो सेशन केले. हा कसला आला विरोध? डॉक्टर देशमुखांवर दाखल झालेला गुन्हा असो की कामराज निकम यांची झालेली अटक असो, सगळ्यात आधी सनेर यांनी आक्रमक भूमिका घेतली. तेव्हा हे तालुक्यातील सारे रावल विरोधक म्हणून घेणारे कुठे होते? त्यांनी किती आंदोलने केली? त्यांच्यावर आतापर्यंत किती गुन्हे दाखल झाले? असे प्रश्न सनेर समर्थक विचारताय तर त्यात चुकीचे काय? याउलट वेळोवेळी सर्व जाती धर्मियांना सोबत घेऊन रावलांच्या विरोधात सनेर यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचे तालुक्यात बोलले जाते. कुणी स्वार्थासाठी, कुणी आर्थिक लाभासाठी, तर कुणी आपल्यावरील गुन्हे मागे घेण्यासाठी गढीशी जुळवून घेतले. हे कसले आले विरोधक? केवळ विधानसभेतील बंडखोरीमुळे सनेरांवर आरोप करणे चुकीचे ठरेल. त्यांनी तर उघड बंड केले, बाकीचे छुप्या पद्धतीने हात मिळवणी करतात त्याचे काय? आपल्या आणि आपल्या समर्थकांच्या भवितव्यासाठी पक्षांतर करणे गैर नाही, यात इतरांना पोटशूळ उठण्याचे कारण काय, असा सवाल सनेर समर्थकांनी उपस्थित केलाय. तुमच्या या एकंदरीत मुद्द्यावर मत काय, आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.